अरे शंभू, हे बघा, नाहीतर आमचा घोडा गदा आमचा काही घराच्या बाहेर निघत नाही आहे. चिनू, चिनू दादा आलाय आज आमच्याकडे.
आमच्याकडे हजर आहे आज.
हजर आहे, हजर आहे. चिनू असल्यामुळे शंभू पण लगेच घोड्यावर बसून घेतलं की नाही मी घोड्यावर बसतोय. शंभूची तर पहाट झाली आहे, नुकते 8च वाजलेत अजून, पण शंभूची पहाट झाली आहे. शंभू दादाला बॉल दे, बॉल काढून दे. येलो ग्रीन कुठे ठेवलाय? हा दे, खोका काढ, खोक्यातला बॉल काढून दे दादाला. हा हे बघ बॉल, हे पा, खेळणे काढून दे, खेळणे काढून दे म्हणून सगळे खेळणे काढले आणि जे नकोय ते ठेवा म्हटलंय, पण आता हे दोघं जण. हा काय झालं पावलीला? शूज घालून दे ना मग, शोध दुसरा कुठे. हा सापडला हात. का रे ओय? हा शंभू तर फक्त आपलं आपलं खेळून आलाय, दादा बरोबर खेळणार आहे बस. एक ते हमटी डमटी, ते माझं मेकअपचं असतं, पण त्याला हमटी डमटी खेळायचं असतं म्हणून घेऊन ठरतो पाहतो. आणि घरभर त्याच्याकडेच येते, कुरतडून ठेवलंय त्याने, फेकलं ते खाली. हा ब्लूबेरी, हा असं तोंडाला लावायचं असतो बास. डोळ्याला केव्हा लावतात? जेव्हा झोपतात तेव्हा. तू झोपतोयस का? हा चिंचटा बाला कोक्यात बसून का करते का? म्हैस पाठवय. ओहो दिव्यांश, शंभू, चिनू आता खेळतात ते. चला घरात चला, चला चला पटकन. शंभू, चिनू चला घरी, चला बेटा घरी. हे दोघं भाऊ पा, एक कुठे चालतो तर दुसरा कुठे चालतो. हो बिंगो बिंगो दिसला. बरं बरं चला. जरा कामाने बाहेर जायचं होतं, मी बाहेर जाऊन आली आहे, पण पसारा मात्र करते आहेच. चिनू मग कुठे घेऊन गेला त्या शंभूला तू? फिरायला. आणि काय म्हणे आंब्याची झाडं लावली आहेत. शंभू कशाचं झाड लावलंय? आणि मग आंबे कधी येणार आहे? कधी येणार आहे आंबे? पुढच्या वर्षी. उद्या नाही येणार, पुढच्या वर्षी. मग आपण आंबे तोडायला जात जाऊ बर का, आणि आंबा रस खाऊ. खेळ ना दिव्यांश, खेळ तू पण. हो, पोरं आलेले आहेत आणि दही आणून ठेवलंय त्याच्या मामाने चिनूच्या. आणि म्हटलं आता पटकन झटपट काहीतरी करून द्यावं यांना खायला, कारण भाजी पोळी तर खातातच, पण आता आज काहीतरी वेगळं करतो. म्हटलं जाऊ द्या, पटकन काय होणार आहे, तर रवा आप्पेचे, पण ते माझ्या पद्धतीने, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात हेल्दी असलेल्या. तर त्यांना आता पोरांना मी आप्पे खायचेत की नाही? मग जरा जा तिकडच्या घरात, आई आप्पे करून आणते, गरम असतात ते. उपास आहे उद्या, हे ना एकादशी ना, उद्या आहे एकादशी, उपास करा. हे असं नाही करायचा, फटका मिळेल. हे पात्र गरम व्हायला ठेवलेलं आहे. फोडणीचं माझं झालंय. जी फोडणी म्हणजे जिरं मोहरी. रवा आप्पेच करते आता घाईमध्ये, दुसरे नाही आहे. कांदे मी नेहमी जे टाकते ते टाकलं आहे आणि थोडंसं गंगाफळ होतं ते टाकलं आहे. आता याला जरा व्यवस्थित करते, 2च मिनटं. हां, बॅटर आपलं तयार आहे, पण याला बघा इथेच खेळायचं आहे माझ्याजवळ की तू आपे कर पटपट म्हणून. आणि हो हो रे बो बेंगनवाल्या, चला बाबा पटपट मला, कारण यावेळेला रोज ना शाळेमध्ये खातात ते खाऊ, म्हणून त्यांना आता भूक लागली आहे. आपे तयार झालेले आहेत. 3 पोरं आहे, तिघांना 2-2 देते. व्यान, शंभू आणि चिनू दादा. शेवटी काय आऊ खाल्ला तुम्ही? चिनू, शंभू, आईने काय आऊ केला होता? आ चिनू दादाने सांगितलं काय खाल्लं आता? आप्पे. ए दिव्यांश, आप्पे छान होते हो. अरे वा, thank you. <laughs> चला खेळा आता, खेळा. हा, अरे आपली सायकल काय डबल सीटची आहे का? हे पाहून घ्या. <laughs> वेडेपणा त्याला आणि शंभूला मजा वाटते कोणाच्या तरी मागे बसायला. नाही तर राधा मनूच्या पण जा मागे जातो ना, त्यांनाही म्हणतो तुमच्या सायकलवर मला बसू द्या. हा चालवा सायकल. हे बा, हे बघ, असं असं करायचं, असं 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 असं. आ कसा हॉर्स मागे पुढे होतो. Good boy. दोघं भाऊ बसले ते, लाईट गेले. शंभू कसं सुंदर सुंदर. आजी आली बघ, आजी. आजी काय म्हणतोस तू? आई म्हणतो ना आई. आता मोठी सायकल आणावी लागणार आहे आम्हाला, कारण हे दोघं भाऊ बघा. काय रे दोघं भाऊ, हे बाई याला बघ कशी मजा वाटते, त्याला धरून बसलाय तो. शंभू, <laughs> शंभूची नाव नाव झाली आमच्या.
पप्पा संध्याकाळी येणार.
संध्याकाळी. ओहो, सो प्रथम आलेला आहे, प्रांजल आली आहे. त्यांच्याही शाळेत आज वारी होती. आणि हे बघा, कम्फर्ट झोन ज्याला म्हणतात ना, हे बघा कसे भाऊ भाऊ हळूहळू, हे बघ हळूहळू. हा काय घेऊ? प्रसाद आहे हो का? Thank you. So comfort zone जे सांगत होती ना मी, ते बघा आपले भाऊ बहीण आले की कशी मजा मस्ती करता येते ना. हे पाहून घ्या, हे बा, हे बा शंभू पण बघा. खेळा खेळा खेळा. म्हणून दाखव ताईला, ते म्हणून दाखव जॉनी जॉनी.
अगं, त्याने आंब्याचं झाड लावलंय.
मी पण लावले ना.
हो ग बाई, वर्षी म्हणे.
हा, आंब्याचं झाड.
शंभू.
ओ बाळा, तुला काय पाहिजे?
काय पाहिजे तुमच्या बाळाला? झोका देतात का तुम्ही तुमच्या बाळाला? फक्त लागू नका देऊ म्हणजे झालं.
ओ बाळा, तुला काय पाहिजे?
हो होता.
तुला फटके पाहिजे का?
अगो बाई, हे पाहून घ्या. का रे बदमाश तिघच्या तिघ. बा, तुला काय पाहिजे?
बा, तुला काय पाहिजे? घे फटके पाहिजे का? घे का फटके.
हो हो, खरंच तुला पण आई असंच म्हणते वाटतं. ओ हो चिनू, तुला काय पाहिजे, काय पाहिजे ना चिनू? हा, मग आई, मग चिनू म्हणेल, आई मला फटके पाहिजे.
हे घे बाळा, तुला फटके खायचे ना? हे घे.
हळू खेळा, हळू खेळा. आमचे बाळ बसले जेवायला. बघा, चार जण आहे. चारीना काय केली आहे भाजी? भेंडी केली आहे, भेंडी. चारींसाठी भेंडीची भाजी आणि पोळ्या. हो, तू आधी खा, पटापट भाजी पोळी खा. आणि इथे चाललंय आता मोठ्यांच्या आवडीचं तारक मेहता. पोरांसाठी भेंडीची भाजी, आजी आजोबांना केली मी आता गिलक्याची भाजी. सकाळची माझी ही भाजी आहेच. आणि बाहेर आतापर्यंत मस्त पाऊस येत होता छान. मी दार लावून ठेवलंय, म्हटलं बऱ्याचदा ना घरात पाणी येतं या दाराने. हे बघा, तरी आलंच आहे थोडंफार पाणी. आणि चलो, अजून चालूच आहे बारीक बारीक. मग अशी छान आला जोरदार. आज थकून गेली मी. रोज शंभू एकटा असतो, आज चिनू, दिव्यांश दोघं पोरं आणखीन, आणि हे दोघं पोरं मोठे होते. आता यांचे जेवण झाले. आता म्हटलं आधी किचन ओटा स्वच्छ करूया. उद्या आहे एकादशी, दुप्पट खाशी. जरा काय म्हणता, लाडू वगैरे आणून ठेवले, रताळे आणलेले आहे, शेंगदाणे भाजून त्याचा कूट करायचे आणि त्याचे लाडू करायचे आहेत मला शेंगदाण्याचे. सो आधी म्हटलं आधी खरकटे भांडे बाहेर ठेवते, गॅस ओटा आवरते आणि मग बाकीच्या गोष्टी करूयात. बघा, वाढून गेलाय पुन्हा आता. पाऊस येतोय शंभू, जायचं नाही बाहेर बेटा. हे बा, काय रे? ए ए ए, बंद कर. हा इतका बदमाश झालाय आता की स्वतःचा हात पोहोचत नाही त्या चिनूला म्हणतो, ये रे चिनू दादा, आपण इथे हात लावू. हा, का बरं उठ म्हणतो त्याला, खेळू दे ना. काही वेगळा प्लॅन आहे बरं यांचा. हा, हे पा यांचा प्लॅन पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या कसे पळतात ते दोघं. पा पा, हे पा पा. आईस्क्रीम आहे का तुमच्या घरात? आणि हा शहाणा सांगतो शंभू त्याला, हो आहे ना. बंद करा फ्रीज, दे याला फटका. फ्रीज बंद कर लवकर, बंद कर. शंभू, ॲनिमल्स कसे करतात रे? जंगलात असतात का? प्रथमेश त्याला म्हणे शंभूला, शंभू थांब, किती बोलतोस. प्रथमेशला म्हटलं की काही तुम्हालाही असंच म्हणावं लागायचं, अरे थांबा थांबा. आता शंभू आपल्याला म्हणतो, आपण बोलायला लागलो की थांबा थांबा. कसं शंभू?
हो हो, समजलं.
तो
ॲनिमल जंगलात राहतात. हा, समजलं.
<laughs> हा? हो हो हो, तुझा चिनू दादा जाणार आहे जंगलात, तो आणि तू जा, म्हणजे तो तुम्हाला जिराफ, झेब्रा सगळं पाहायला मिळेल. हा जा. दुपार झाली आहे, खेळ खेळ खेळले, दमले, शंभूला झोपवलं, चिनू झोपला. हे कधी न झोपणारे दोघं पोरंही आज झोपून गेलेत. सो गाईज, आता 3:30 होत आले. आतापर्यंत खेळले खेळले, म्हटलं आता यांना झोपवणं गरजेचं आहे, कारण शंभूलाही झोपवायचं आहे आणि चिनूला, दोघांना सवय आहे दुपारी झोपण्याची. त्याच्यामुळे प्रांजल आणि प्रथमेशलाही मी म्हटलं आता तुम्ही थोडा वेळ झोपा, आणि आम्ही शेवटी आता वर आलो की थोडा वेळ आजी आजोबांनाही झोपू द्या. हे पहा आमचं बंधुप्रेम, अगदी डोळ्यात हात टाकून झोपलाय. हळूहळू पायऱ्या उतरा, हा हळूहळू उतरा. झोपा झाल्या सगळ्यांच्या भरपूर. दिन झोपणारे पोरं झोपले होते, शेवटी आता 5:45 झाले, त्यांना उठवलंय की चला उठा, डुडू घ्यायला तरी उठा. हॅलो एव्हरीवन, तर आता वेळ आलेली आहे नाश्त्याची. संध्याकाळचा ब्रेकफास्ट करायचा आहे चिनू म्हणून. आमचा संध्याकाळचा ब्रेकफास्ट होणार आहे रोटी नूडल्सने. सो कांदा, पत्तागोबी, आलं, लसूण याची आता परतवून घेते आणि कोथिंबीर टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे. रोटी नूडल्स तयार करूयात.
मॅगीपेक्षा अशी मॅगी करते शंभूला मामी.
खा. सो आता नूडल्स खाण्याची वेळ आली आहे. चिनू, नूडल्स चांगले आहे का भाऊ? हा, चिनू खातो आमचा सगळं. खा बेटा खा, आरामात खा. मामा आलाय बर का, मामा आलाय मामा. चिनू केव्हाची वाट पाहत होता ना मामाची, आलाय तो. चला चप्पल घाला, परत या. हा हा हा, तुला सुट्टी असेल त्या दिवशी.
उद्या शंभूला घ्यायला दे.
हो, शंभूला उद्या पाठवेल, पाठवेल उद्या शंभूला.
आणते.
घेतलं का बेटा गळ्यातलं माळ बी सगळं?
बांगडी घेतली बेटा?
हो.
हो, ही आणखी.
बाय चिनू.
ओय, त्याचं सांगा.
झांज घेतली का? काका आलेत घ्यायला आता पोरांना. बाय बाय करा चिनू, बाय करा. बाय बेटा. दिला. हो गाईज, आज शंभूचे भाऊ बहीण आले होते, खूप मज्जा केली शंभूने. सगळा व्हिडिओ तर तुम्ही बघितलंच आहे. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.